श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, घरात समृद्धी आणण्याचे सोपे उपाय. मित्रांनो, तुमच्या घरात समृद्धी आणण्यासाठी तुम्ही काय करू नये जेणेकरून कुटुंबातील कोणत्याही सदस्याला कोणतीही समस्या येऊ नये आणि सर्वांचे जीवन आनंदाने जाईल. जर तुमच्या प्रिय व्यक्तीला कोणतीही समस्या आली तर तुम्हाला या समस्येतून कसे बाहेर पडायचे याची काळजी वाटते. प्राचीन काळापासून आपण शास्त्रांमध्ये सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीवर विश्वास ठेवतो, जेणेकरून आपले देवी देवता किंवा इष्टदेव रागावू नयेत. असे मानले जाते की शास्त्रांमध्ये दिलेली प्रत्येक गोष्ट खरी आहे. त्यातील प्रत्येक उपाय आपल्या जीवनात शांती आणतो. त्याचप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे कोणते काम करावे जेणेकरून घरात समृद्धी येईल हे सांगतो. मित्रांनो, आपण आपल्या दैनंदिन दिनचर्येत अशी काही कामे करतो ज्यांचा भविष्यात आपल्यावर परिणाम होतो. मित्रांनो, प्रत्येकालाच असे वाटते की त्यांच्या घरात शांती आणि आनंद असावा आणि कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये. पण सध्याच्या काळात खूप कमी घरे असे आहेत जिथे कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. जर तुमच्या घरात दररोज कोणत्या ना कोणत्या कारणाने त्रास होत असेल, घरात अशांततेचे वातावरण असेल, घरातील लोक अजिबात आनंदी नसतील, तर आज आम्ही तुम्हाला अशा काही वास्तू टिप्स आणि उपाय सांगत आहोत ज्यांच्या मदतीने तुम्ही तुमच्या आयुष्यात आनंद आणू शकता. यासाठी हे उपाय नक्कीच करा. पण त्याआधी जर तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमीच राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. पहिला क्रमांक, जर घरातील बाईने घराच्या मुख्य दारावर तांब्याच्या भांड्यातून पवित्र पाणी शिंपडले तर देवी लक्ष्मीच्या घरात येण्याचा मार्ग मोकळा होतो. दुसरा क्रमांक, घरात ठेवलेल्या मंदिरात दिवा लावावा. यालाच मंदिर जागृत ठेवणे म्हणतात. देवाला वेळ देऊ नका, पण जर तुम्ही त्याला घरात स्थान दिले असेल तर त्याच्यासमोर दिवा लावा. जर दिवसातून एकदा नाही तर किमान सकाळी आणि संध्याकाळी. तुमच्या समस्या देवाला सांगून तुम्हाला आराम वाटू लागतो. तिसरा क्रमांक, जर तुम्हाला घरात सुख आणि शांती टिकून राहायची असेल तर प्रत्येक अमावस्येच्या दिवशी घर पूर्णपणे स्वच्छ करा आणि घरात निरुपयोगी वस्तू ठेवू नका. कच्ची लस्सी शिंपडल्यानंतर 5 अगरबत्ती लावा. याशिवाय महिन्यातून दोनदा कोणत्याही दिवशी शेणाचे गोळे जाळून आणि लोबान आणि लाकडाचे सफरचंद अर्पण केल्याने घर वाईट आत्म्यांपासून वाचते आणि रोग दूर होतात. चौथे, घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी वास्तुदोष दूर करणे खूप महत्त्वाचे आहे. असे मानले जाते की मीठ यामध्ये उपयुक्त आहे. असे मानले जाते की मिठाच्या पाण्याने घर पुसल्याने वास्तुदोष दूर होतात.
अर्धा चमचा मीठ पाण्यात मिसळून ते विरघळवा. नंतर त्यात स्वच्छ कापड बुडवा आणि संपूर्ण घर, विशेषतः कोपरे पुसून टाका. याशिवाय तज्ज्ञांचा असा विश्वास आहे की घराच्या ईशान्य कोपऱ्याला, ज्याला सामान्यतः ईशान्य दिशा म्हणतात, कोणत्याही कोपऱ्यात काचेच्या बाटलीत मीठ भरल्याने घरात सुख आणि समृद्धी नांदते. यासोबतच आर्थिक संकटापासून मुक्तता मिळते आणि उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडतात. पाचवा क्रमांक. असे मानले जाते की जेवायला बसण्यापूर्वी तुम्ही 5 लोकांना जेवण द्यावे, जेणेकरून तुमच्या घरात कधीही संपत्तीची कमतरता भासू नये आणि ती दिवसेंदिवस वाढतच जाईल. यासाठी अन्न शिजवताना पहिली भाकरी गाईला द्या, एक भाकरी कुत्र्याला द्या आणि माशांना पीठ द्या, पक्ष्यांना धान्य द्या आणि मुंग्यांना साखर आणि पीठ द्या. जर तुम्ही हे करू शकत नसाल तर किमान एका व्यक्तीला खाऊ घाला. जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा या 5 पैकी एकाला खाऊ घाला. सहावा क्रमांक. हिंदू धर्मात दान करणे महत्त्वाचे मानले जाते, जेणेकरून तुम्हाला काही पुण्य आणि आशीर्वाद मिळतील. म्हणून धान्य दान करणे देखील शुभ मानले जाते. मग जेव्हा तुम्ही भुकेल्या व्यक्तीला धान्य देता तेव्हा ते अधिक महत्त्वाचे होते. यातून तुम्हाला पुण्य मिळते आणि भुकेल्या व्यक्तीला धान्य मिळते. जर तुम्ही सक्षम असाल तर ब्राह्मण किंवा गरिबांना अन्नदान किंवा अन्नदान करा, जेणेकरून सद्गुण अदृश्य दोषांचा नाश करतील आणि कुटुंबाला संकटातून वाचवतील. हे दान केवळ तुमचेच नाही तर तुमच्या भावी पिढ्यांनाही लाभदायक ठरेल. शास्त्रांनुसार घरी अन्न शिजवल्यानंतर सर्वप्रथम ते देवाला अर्पण करावे, जेणेकरून घरात अन्न आणि पैशांची कमतरता भासू नये. म्हणून सर्वप्रथम ते न खाता देवाला अन्न अर्पण करा आणि लक्षात ठेवा की स्वयंपाकघरात उरलेले अन्न ठेवू नये, जेणेकरून माता लक्ष्मी रागावतील आणि तिचा क्रोध तुमच्यावर येईल. शास्त्रानुसार आत्मा आणि देवाच्या मिलनासाठी मन, शरीर आणि विचारांनी तपश्चर्या करून कठोर साधना करावी असे मानले जाते. पूजा केल्याने कुटुंबात सुख आणि शांती येते. कुटुंबातील सदस्यांनी सुख आणि शांतीसाठी कठोर परिश्रम आणि प्रयत्न करावेत. क्रमांक 7. घरात कधीही झाडू उभा ठेवू नका, त्यावर पाऊल ठेवू नका, त्यावर जाऊ नका, अन्यथा घरात समृद्धीचा अभाव राहील. झाडू नेहमी लपवून ठेवा. क्रमांक 8. पावसाचे पाणी नैसर्गिकरित्या शुद्ध आहे आणि ते घराच्या ईशान्य कोपऱ्यात ठेवणे वास्तुशास्त्रात खूप शुभ मानले जाते. ईशान्य दिशा जलतत्वाशी संबंधित आहे आणि ती देवतांचे स्थान देखील मानली जाते.
जेव्हा तुम्ही काचेच्या वाटी किंवा फुलदाणीसारख्या स्वच्छ पारदर्शक भांड्यात पावसाचे पाणी गोळा करता आणि ते या कोपऱ्यात ठेवता, तेव्हा ते घरात सकारात्मक ऊर्जा प्रसारित करते. क्रमांक 9. पूजास्थळी सकाळी आणि संध्याकाळी गाईच्या तुपाचा दिवा लावल्याने वास्तुदोष कमी होतो आणि घरात समृद्धी येते. विशेषतः संध्याकाळी दारावर दिवा लावावा, यामुळे तुमच्या घरातील नकारात्मकता दूर होते. याशिवाय सकाळी 6 ते 8च्या दरम्यान पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून जमिनीवर चटईवर बसून पूजा करावी. चटई जूट किंवा कुशापासून बनवलेली असेल तर उत्तम. क्रमांक 10. पूजा कक्षाच्या ईशान्य कोपऱ्यात नेहमी पाण्याने भरलेले भांडे ठेवा. आरती, दिवा, पूजा, अग्नी यांसारखी पवित्रतेची प्रतीके तोंडाने फुंकून विझवू नका. आग्नेय दिशेला म्हणजेच आग्नेय कोपऱ्यात मंदिरात धूप, अगरबत्ती आणि हवनकुंडाची सामग्री ठेवा. घराच्या मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला स्वस्तिक बनवा. पूजा कक्षात पूजनीय मूर्ती असल्यास दररोज तिची पूजा होईल अशी व्यवस्था करा. क्रमांक 11. घरात कधीही जाळे तयार होऊ देऊ नका, अन्यथा नशिबावर आणि कर्मावर जाळे तयार होऊ लागते आणि अडथळे निर्माण होतात. आठवड्यातून एकदा घर समुद्री मीठ किंवा खडे मिठाने पुसून टाका, यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते. हिंदू धर्मात 12 क्रमांकाची तुळशी पवित्र आणि पूजनीय मानली जाते. तुळशीच्या रोप व्यतिरिक्त तुळशीचे मूळ देखील खूप फायदेशीर आहे. वास्तुशास्त्रानुसार तुळशीचे मूळ लाल कापडात बांधून मुख्य दारावर लटकवा. असे केल्याने घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाहीत आणि घरातून वास्तुदोष देखील दूर होईल. क्रमांक 13. घरात सूर्यप्रकाश येणे खूप महत्त्वाचे आहे. घराचा मध्यभाग रिकामा ठेवावा. येथे कोणतेही बांधकाम करू नये. आपण बाथरूमची देखील विशेष काळजी घेतली पाहिजे. सर्वप्रथम ते नेहमी स्वच्छ ठेवले पाहिजे. साबणाची भांडी देखील स्वच्छ ठेवली पाहिजे. बाथरूमच्या दारासमोर आरसा नसावा. जर तुम्ही बाथरूममध्ये आरसा लावत असाल तर आरशात पाणी दिसणे खूप महत्त्वाचे आहे, अन्यथा नकारात्मक ऊर्जा वर्चस्व गाजवू शकते. क्रमांक 14. बेडरूममध्येही काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. जर झोपताना बेडरूममध्ये आरशात शरीराचा कोणताही भाग दिसत असेल तर त्या भागात वेदना होऊ शकतात. जर मुलांना रात्री झोपताना भीती वाटत असेल तर खोलीत पिवळ्या रंगाचा 0 वॅटचा बल्ब लावता येतो.
कुटुंबातील सदस्यांच्या दीर्घायुष्यासाठी घरातील पूर्व दिशेला क्रिस्टलपासून बनवलेला कासव ठेवणे फायदेशीर आहे. कासव कधीही बेडरूममध्ये ठेवू नका. घराच्या ड्रॉइंग रूममध्ये ठेवू नका. घरात कधीही दोन कासव एकत्र ठेवू नका. ही सर्व माहिती जनतेला लक्षात ठेवून दिली जात आहे. तुमच्या श्रद्धा आणि श्रद्धेवर ज्योतिष आणि धर्माचे उपाय आणि सल्ला वापरून पहा. व्हिडिओचा उद्देश फक्त तुम्हाला चांगला सल्ला देणे आहे. आम्ही या संदर्भात कोणत्याही प्रकारचा दावा करत नाही. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.